Shivsena आणि गांधीनगरमधील व्यापारी आम्ही पोलीस निरीक्षक गांधीनगर पोलीस स्टेशन यांना एक निवेदन दिलं. त्यांनी या 8-10 दिवसापूर्वी दिवाळीला जी गर्दी होणार त्यासाठी वाहतुकीचे नियम घातलेले आहेत. वाहतुकीचे नियम घातले ते गणेश टॉकीच्या तिथून वाहतूक वळवण्यात आलेले आहे वळवडी मार्गे, इकडं गांधीनगरमधून वळवडी मार्गे जाणार. तर त्यामुळं मूळ बसस्टॉपजवळ जी बाजारपेठ आहे, ज्या बाजारपेठेत पूर्वीची बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेत ग्राहक येऊ शकत नाही. म्हणजे ग्राहक नाही आल्यामुळे आता तिथंसुद्धा बघितलं तर प्रत्येक दुकानगाळ्याला 80,000 70,000 लाख रुपये भाडं असणारी ती बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेत ग्राहक येऊ शकत नाही. म्हणून आम्ही अशी तक्रार पोलिसांच्याकडे केली की बाबा ग्राहक त्या वीटभट्टीजवळ बी गेला पाहिजे आणि बसस्टॉपजवळ पण आला पाहिजे. अशा पद्धतीने ग्राहक सगळीकडे खरेदी केली पाहिजे, ग्राहक राजा हा सगळीकडे फिरला पाहिजे, अशा पद्धतीने मागणी केली. तुम्ही वाहतूक कोणत्याही पद्धतीने अडवू नका आणि लोक आप जिथे खरेदी करायची आहे तिथे करू द्यात, अशा पद्धतीने आम्ही सांगितल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले की गर्दी, प्रचंड गर्दी झाली तरच आम्ही वाहतूक अडवणार, अन्यथा वाहतूक अडवणार नाही आणि ग्राहकाला कुठं खरेदी करायची आहे ते करू शकतात, अशा पद्धतीने व्यापाऱ्यांना आणि मला आश्वासन दिलेलं आहे शिवसेनेला. त्यामुळं आम्ही आज अधिकाऱ्यांना सांगितलं की कुठल्याही व्यापाऱ्यावर अन्याय होता कामा नये अशा पद्धतीने मागणी केली. अधिकाऱ्यांनी सांगितले कोणत्याही प्रकारे आम्ही व्यापाऱ्यांचे अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ.